रामकृष्ण हरी मित्रांनो, तर बघू शकतो आज पुन्हा एकदा आपण लोडिंगचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत फक्त आपल्यासाठी. आता हे लोडिंग म्हटलं तर श्री जी बी गाडेकर सर म्हणून आहेत, हे असताना आपले वाहेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यासाठी आपलं हे लोडिंग चालू आहे. आणि त्यांनी आपल्याकडं केशर आंबा बुकिंग केला होता. एक वर्षाचा जो केशर आंबा आहे त्याचं लोडिंग आपलं चालू आहे. आणि बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं आपण पुढं जे आहे संगमनेरचं लोडिंग केलेलं आहे, चिंच आहे, काही दुसरी झाडं आहेत किरकोळ. आणि त्यानंतर गाडेकर सर जे आहेत त्यांचं आपण आज केशर आंब्याचं लोडिंग करत आहोत. आता हा केशर आंबा दीड वर्षाचा आहे, दीड दोन फूट उंचीचा आहे. लावल्यानंतर येणाऱ्या सीझनला दोन पाच फळे, त्याच्या पुढच्या वर्षी आपल्याला त्याला दोन दोन डझन म्हटलं तरी आंबे धरता येतात. झाडाची ग्रोथ जी आहे ती कशा प्रकारे आपण डेव्हलप करतोय त्यावर ते उत्पादन क्षमता राहते. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शावडा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. सर्व रोपं खात्रीशीर मिळतात. आणि नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या काय फळबाग लागवड योजना आहेत किंवा सामाजिक वनीकरणाच्या काही वन शेतीसाठीच्या ज्या काही योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. तसेच आपल्या नर्सरीतून रोपं घेतल्यानंतर आपल्याला सर्व प्रकारचा जो गायडन्स आहे तो फ्री ऑफ कॉस्ट मिळत असतो. सल्ला मार्गदर्शन, बागेसाठी लागणारं जे काही छाटणी, फवारणी, खतांचं जे पण काही नियोजन आहे हे सर्व आपल्याला फ्रीमध्ये मिळत असते. आणि आपण बघू शकतो की नेहमीप्रमाणे आपल्या इथं रोपं सिलेक्टेड करून द्यायचं काम चालू आहे. ते आता आपण बघणार आहोत कशा पद्धतीनं काम आपल्या नर्सरीमध्ये चालतं. तर मित्रांनो, बघू शकतो आपण की आता इथं आपण प्लॉटवर आलेलो आहे. कशा पद्धतीनं रोपांचं जे सॉर्टिंग करून रोपं भरायचं जे काम चालू आहे ते आपल्या इथं नर्सरीवर चालू आहे. आता हे गाडेकर सर म्हणले तर ते रिटायर पर्सन आहेत, उप अभियंता महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर हे असे कार्यरत होते इथं आणि रिटायर व्यक्ती आहेत. आणि त्यांनी आता ही रोपं एक पंधरा दिवसापूर्वी आपल्याकडं बुकिंग केली होती. I think आठ ते दहा दिवस झाले असावे. आणि त्यानंतर आज रोजी आपण संगमनेर गाडी जाणार होती, तर त्या गाडीतून आपण ह्या सरांचा जो माल आहे तो भरणार आहोत. आता ही जी रोपं आहेत ती लहान रोपं आहेत, एक ते दीड वर्षाची. आता ही लाव लावायचं म्हटलं तर घन पद्धतीनं लागवड करायची आहे. आता घन पद्धत म्हटलं तर आपण दहा बाय पाच किंवा अकरा बाय चार पाच करू शकतो आहे किंवा बारा बाय तीन चार पाच असं अंतर ठेवू शकतो. आता वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या प्लॉटची लांबी रुंदी कशी आहे, किती आहे, त्या हिशोबानं प्लांटेशन करायचं आहे मित्रांनो. आणि आपल्याला येणाऱ्या सीझनमध्येच येणाऱ्या दोन ते पाच आंबे, त्याच्या पुढच्या सीझनमध्ये दोन दोन तीन तीन डझन म्हटले तरी आंबे आपल्याला मिळतात. कारण झाडांचं हे कटिंग करायचं आहे. कटिंग केल्यानंतर त्याला सब ब्रांचेस येत असतात आणि सब ब्रांचेस वाढल्या तर त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग वाढणार आहे. तर अशा पद्धतीनं हे जे लोडिंग आहे ते गाडेकर सरांचं आपण बघतोय कशा पद्धतीनं बघू शकतो आपण. काम आपल्या इथं चालू आहे. नर्सरी पस्तीस एकरामध्ये जरी असली तरी सर्व काम जे आहे ते निवडक काम असतं आहे, सिलेक्टेड सगळ्या गोष्टी किंवा क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही मेंटेन केलं जातं आहे. आणि स्वतः आपण इथं उभं राहून गाडी भरून घेतो आहे, जेणेकरून शेतकऱ्याची तक्रार येऊ नये. आपल्याकडे आता सामान्य शेतकरी असतील किंवा शेतकऱ्यांबरोबर आपल्याकडे काही नोकरदार वर्ग असेल, व्यावसायिक असेल, राजकारणी असतील किंवा बिझनेसमॅन असतील, तर आता हे सर्व आपल्याकडं श विविध लोकं आहेत आणि वेगवेगळ्या भागातून ऑल महाराष्ट्रामध्ये आपण प्लांटेशन दिलेलं आहे. आता आपली ही जी गाडी भरायची चालू आहे ती संजय गंडोले असतील, हरेकृष्ण नर्सरी घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा नगर. आणि त्याचबरोबर आपण जे बी गाडेकर सर असतील, वाहेगाव फुलंब्रीचे महानगरपालिका उपअभियंता रिटायर्ड आहेत. तर ह्या अशा दोन शेतकऱ्यांसाठी आपण ही गाडी लोडिंग घेतलेली आहे करायला. आता गाडीसुद्धा निघणार आहे. उद्या ह्या वेळेपर्यंत आपल्या दोन्ही शेतकऱ्यांना रोपं मिळणार आहेत, घरपोच म्हणू शकतो आपण. तर मित्रांनो, आता गाडी लोडिंगला आपली माणसं असतात, अनलोडिंगला आपली माणसं ठेवायची आहेत. आता बऱ्याच वेळा समज गैरसमज होतो आहे, प्रॉब्लेम होतो आहे, तर अनलोडिंगला आपली माणसं हवी आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन हे आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे. तर जास्त वेळ न घेता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.